हा महाराष्ट्र, हे भारत देश तुमच्या हातामध्ये आहे आणि या महाराष्ट्रातल्या, भारत देशातल्या मंदिरातला देव सुरक्षित नाही, हा देश सुरक्षित नाही, इथला धर्म सुरक्षित नाही. कोणी यावं आणि माझ्या आईच्या पदराला हात लावावा, एवढा विचित्र हा महाराष्ट्र. अरे गोर गरीब शेतकरी व्यापारी सामान्य लोकांना आदिलशाही, निजामशाही, मुघल मायबापांनो रात्रंदिवस त्रास देणारा हा महाराष्ट्र. आणि यात परकीय आक्रमण झालेल्या 16व्या शतकात या भूमीमध्ये एक पवित्र राजा जन्माला आला आणि पवित्र वारकरी संप्रदायामध्ये एक पवित्र संत जन्माला आले. या जगामध्ये ऐका, परमार्थालाही किती महत्व आहे आणि समाजामधल्या सत्तेलाही किती महत्व आहे. ज्या काळातला धर्म मजबूत आहे आणि जिथला देश राज्य करते सत्ता मजबूत आहे, तिथंच मायबापांनो क्रांती होते. एकीकडे या जगातला किंवा आताची कोणतीही सत्ता काही करू शकत नाही आणि एकटा धर्मही काही करू शकत नाही. म्हणून जेवढं सत्तेला महत्व आहे तेवढं धर्माला महत्व आहे. मग या 16व्या शतकात धर्म माझे जगद्गुरु तुकोबाराय आणि राजसत्ता छत्रपती शिवाजी महाराज एकत्र आले. मग जगद्गुरु तुकोबाराया त्या छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश करतात, राजे या महाराष्ट्र सुरक्षित नाही, मंदिरातला देव सुरक्षित नाही. याच पावन पवित्र महाराष्ट्रामध्ये तो पापी अफजल खान मायबापांनो फिरत होता. आई भवानी तुळजापूरला जगदंबे मातेच्या मंदिरात गेलेला आहे पापी अफजल खान. त्या पापी अफजल खानाने आई भवानी जगदंबेच्या तुळजापूरला मंदिरात गाय कापली आणि गायीच्या रक्ताचा अभिषेक आई भवानीला घातलेला आहे. तोच पापी अफजल खान सोलापूर मार्गे वाईला जाताना पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरात घुसलेला आहे. माझ्या पांडुरंगाचं मंदिर विटंबना केली, पांडुरंगाच्या मूर्तीची विटंबना पापी अफजल खानानं केली. या अफजल खानाचा कोथळा कुणा बाहेर काढला असेल तर मायबापानो छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला.
त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढीला बाहेर, काढीला बाहेर. अफजल्याचा कोथळा त्यानं काढीला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर काशीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर काशीला.
जय.